तर विषय असा झाला आहे, आज जाणार होतो नऊ वाजता आम्ही सलाईन लावायला. ही बघा यात सोय आहे. तर म्हणजे नऊ वाजता जायचं, दहा वाजेपर्यंत पोचते, म्हणजे लवकर यायला बरं. तर वाजले दहा इथंच की ही बघा वैरण आणल्या, वैरण ही काशी लावून ठेवल्या बघा वाळत. इथं जे कोडवं होतं आपलं, म्हणजे बियाणं जे प्लॉट दिलेलं त्यात जे कोडवं उगवून आलेलं ही ती इथं रचून घेतलं मस्तपैकी. तिकडं ठेवून पायपा गोळा करायला चालू आहे त्या, बघू शकताय. आणि इकडं आता पिंजरा रचायचा चालू आहे. ट्रॅक्टर असं मागं वळून लावला आहे, पिंजरा असं वळीनं पसरून घ्यायचं म्हणजे खूप वाटणार नाही. आणि मी आलो आत्ता, तसं म्हणायला गेलं तर नियमानं मी काय ह्यातलं आवरलेलं नाही, काय नाही, मी सगळं आवरलं आहे डेपुटी साहेबांना. कारण की मला जाग झाली ना बहुतेक त्या सलाईनमध्ये आणि त्या गोळ्यात गुंगे, मला जाग आली सा नऊ वाजताच बरोबर, तरी पण मी पेंगत होतो. ते बघू शकताय डेपुटी साहेबांनं सगळं घेतलं आवरून. इथले बैलांचं आवरलंय, गायांचं आवरलंय, याचे काय बाहेर भाज्याचं आवरलंय आहे का. ए पिंट्या, अरे पिंट्या पिंट्या पिंट्याचा नादच करतो का नाही बघा. ही शेट भद्रा शेट, अ भद्रा शेट, भद्रा बघा पिंट्या बघा, दोघात फरक आहे बरं का, तसं नाही दोघं सेम दिसते ते. त्याचा गोंडा कसा कालवर होता पळवताना. चला आणि इकडं काय काय हो शेठ, रायबा शेठ, आणि इकडं ब्रह्मा शेठ. अयो ब्रह्मा, ब्रह्माला तर जरा माहिती तब्येत ठीक होते, परत बाहेर बांधा चालू करणार आहे. बरं चला जायचं मला दवाखान्यात सलाईन लावायला. आणि एक हे जी आठवण झाली मला, सेम अशी माझं प्लॅस्टर होतं. हा डम्पिंग करायला लागते, बरं बरं, तर ते मग ते डम्पिंग करायला लागते. तरी अशी माझी सेम कंडिशन झाली ती आठवली मला. फक्त ही पट्टी आहे, ही तो तास प्लॅस्टर. तेव्हा काय झालेलं, मी एक्स वाय झेड तिथं रागानं अशी बुक्की घातलेली एका ठिकाणी. ही करंगळी आहे का नाही, ही हो का, ही करंगळी बरोबर अर्धी दिसत होती, एवढीच एवढीच दिसत होती, एवढीच मोडून मागं सरलेली. बुक्की घातली मग करंगळी मोडून मागं अशी आत गेलेली. तेव्हा डॉक्टर बरं गेलो हाडा दवाखान्यात, त्यांनी सांगितलं जर करंगळी वाकडीच ठेवायची असली तर हाय असं प्लॅस्टर करा, नाहीतर सळी करायची असली तर रॉड मारे. म्हणलं काय पण करा, रॉड करंगळी सळी करा. मग त्यांनी रॉड मारलं. मग ते रॉड मारल्यानंतर करंगळी अशी म्हणजे त्यांनी हास्य ती बारका आठवडा असेल आणि बारक्या आठवड्याने ठोकून करंगळी अशी पुढे ढाकली त्यांनी आणि रॉड मारलं. मग करंगळी आपली व्यवस्थित झाली. ही शेअर केलं कारण की म्हटलं ही अशी पट्टी तेव्हा सेम होती, फक्त प्लॅस्टर होतं तेव्हा. दोन रॉड मारलेलं.
असा विषय झालेला. एवढीच करंगळी दिसत होती तेव्हा. चलो ट्रॅक्टर पलटी मारा सांगितलं त्यांनी डम्पिंग डेपुटीला सांगतो आपल्याला काय जोडायचं नाही. हा हा नाही त्याला सांगतो मी.
बाळूमामांच्या नावानं.
चांग भलं.
तर बघू शकता आपल्या यूट्यूब फॅमिलीनं काय आणलंय. तर बाळूमामांचा प्रसाद, त्याचबरोबर बाळूमामांचा भंडारा आणि हा कलाकंद. तर हे प्रेम आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीचं आपल्यावरचं आणि नंदींवरचं, कारण नंदींना हा प्रसाद द्यायचा, रायबाला, बाजीला आणि भंडारा पण लावायचा.
हो चालतंय.
आणि ते बसलेले आहेत पेशंट, <laughs> सलाईन पेतेत.
नात करते काय सलाईन लावतोय. आणि लई जणांनी म्हणजे फोन आलं भरपूर, दादा तब्येत काय एवढी खराब केल्या, तर भरपूर फोन आलं, भरपूर कमेंट आल्या, इन्स्टाचं फोन आलं, इन्स्टाचं फोन आलं, दादा तब्येत काय एवढी खराब केल्या, तुम्ही कसली तब्येत होती पहिली.
हम्म हम्म
तर तब्येत आपली खराब झाल्या म्हणजे निदान लवकर गावलं नाही.
हो.
आपल्या मला झालं टायफॉइड, आपल्याला मला झालं टायफॉइड आणि पांढऱ्या पेशी वाढलेल्या, मग ते निदान गावल्यात.
<laughs>
मग डॉक्टर काय म्हणते तीन दिवसात होतंय कवर, आज पाच सलाईन झाले तर उद्या पाच सलाईन, परवा पाच सलाईन, पंधरा सलाईन, परत दोन दिवस विश्रांती, परत ह्यो पुन्हा एकदा जिम चालू करणार. परत मग मी म्हणतो उद्याच्या व्हिडिओमध्ये दादा एका महिन्यात दोन महिन्यात काय करू शकतो, ते मग तुम्ही काय काय नाही आपल्याला म्हणजे इन्स्टाला आपला रायबा चॅनल आहे त्याला एकच फॉलो आहे, तो आहे सुशांत निकम.
हम्म तर ते ते चॅनेल बघा ह्यांचं.
हां, नाही तर मी यूट्यूबला पण टाकतो माझी पहिली तब्येत कशी होती आणि मी दोन महिन्यात तब्येत कशी केली,
हां, म्हणजे ह्यांचं इतकी तब्येत वाढलेली की बास बसलं तरी कुतायचं तसं.
आणि
मग मी असं म्हणलं जिम लावा, तर ह्यांनी बोललेत की नाही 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 मला तिथं आवडणार नाही, ती वजन घ्यायला वाट बघायला लागती, याव करायला लागतं जायच्या आधीच. आणि लॉकडाऊनच्या आधी जिम चालू केली, सिक्स पॅक पडलं आणि लॉकडाऊन पडलं, सोडली नाही.
मग तरी पण सोडली का, जुगाड केला जुगाड
आणि त्यांचं सर जिमचं सर काय म्हणत होतं, ह्याच्यात उतरायचं <laughs> काय बैलांच्यात रायबाला सर.
याला प्रदर्शनला उतराय, प्रदर्शन बॉडी बिल्डिंग बॉडी बिल्डिंगला उतरायचं म्हणजे त्या आईनं तयारी चालू होती आपली.
हा
मग लॉकडाऊन पडल्यावर जुगाड केला आधी, पलीकडचं आपलं घर आहे का तिथं ह्याचे ब्लॉक ब्लॉक तिथं साहित्य तयार केलं, कारण की ऑनलाईन तर आपण बंद होतं साहित्य मागवायला.
होय, तिथं ती पण व्हिडिओ आहेत ह्यांच्या आयडीवरती. हो
मग ती मी म्हणतो उद्या शेअर करायचं, जी आपली तब माझी पहिली तब्येत होती आणि दोन महिन्यात मी कशी तब्येत गेली आणि नॅचरल गेली, अशी नाही की स्टेरॉइड वगैरे घेऊन तसलं काही केलं.
हां, काही नाही, ह्यांचा डाईट स्वतः ह्यांनी करून खात होता है ना, तुम्हीच करून खात होता है ना.
आणि डाएट म्हणजे असा ह्यात सत्तर सत्तर नाही तीस टक्के वाटा श्रीषाच्या मम्मीचा आहे, कारण ती डाएट वगैरे करून द्यायची सगळं,
तीस टक्के जिमला घालवलं कोणी मागं लागून महिनाभर.
पन्नास टक्के तिचा वाटा आहे. आणि
पुन्हा जिममधनं ह्यासनी प्रॉपर अजिबात चीट करून दिलं नाही मी, गोड तर अजिबात खाऊन दिलं नव्हतं, ओनली डाईट एक के डाईट.
होय तर असा विषय झालाय. मग ते मग ते आज फॅमिलीवर शेअर करायचं.
आणि ह्यांनी आता म्हणते जिमला जातो, पण मी आता काय म्हणते की आपलं नंदी येते, एक तर तुमचा आधीच एवढा घाम फुटतोय तुम्हाला त्यांच्या मागं पळून.
नाही नाही नाही, जिम म्हणजे कसं जाणार मी सकाळी आता लवकर जाणार शेडत, नाही तर सकाळी लवकर जिमला जाणार, तसं शेडत येणार.
हां
पहिलं करत होतो रायबा बाज्याला, आधी जिम मग शेडत, तसं तर नाही तर आधी शेडत लावरायचं, तसं जिमला जायचं, जिमचा व्यायाम करायचा, कारण की पर्याय नाही आता मला जिम चालू केली पाहिजे.
हां हा आणि तुम्ही बरोबर आहे, रायबा बारका होता आणि तुम्ही जिमचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याला कमेंट काय ते रायबा छोटा होता त्यावेळेस.
ते तेव्हा नवीन नवीन चॅनल
आम्ही रायबा बघायला येतो, पण काय करायचं, रायबासाठी सलमान खानला पण बघितलं पाहिजे, सुचलं पाहिजे.
अरे मी रिप्लाय दिला ना परत, सलमान खान नाही म्हणलं मी, सुशांत निकम आहे.
हां होय, असा विषय आहे. जाऊ दे, पण आता आवडणार ना आपल्या फॅमिलीला बघायला, रोज नाहीच टाकायचं कधी तर.
नाही नाही रोज कुठे टाकायचा, हे चॅनल वेगळं आहे आपलं. मी फक्त आता हे
हो, सात जोडीच्या चॅनेलवर दाखवायचो तुमची जिम.
काय हे हां ती जिम दाखवा येईल, व्यायाम वगैरे डाईट
हम्म हो, डाएट नाही आता, डाएट तुमचं गेनिंग करायचंय तुम्हाला.
गेनिंग नाही, गेनिंग करायला लागणार आता मला.
आणि खरं सांगू का, डाएट कसा करायचा, आपला हाही खाऊन चालतंय. चला आपण असं बोलत बसल्यागत बसले, आपण तासभर व्हिडिओ असंच बोलत करू. तर चला आता इथून पुढे तुम्ही बघणार आहे उद्या सकाळचं नंदी, म्हणजे उद्या सकाळी ह्यांनी
नाही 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 सकाळचं नाही, ते व्हिडिओ शेअर करायला राहिलं
कुठला हो
त्या कराडचे आले ते,
कराडचे, मग तेच की नंदी बघून घ्या.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything.
तर कराडचे काका आलेले आपला बा आपल्या बाजाला बघायला त्यांच्या मिसेस घेऊन, आणि त्यांची मुलगी पुन्हा एकदा, मग तर ते पण पुढं पेंडिंग राहिलाय, कारण ह्या सगळ्या ह्याच्यात व्हिडिओ सोडायचा राहून गेला.
तो व्हिडिओ पेंडिंग राहिला आपला.
चला चालतंय,
धन्यवाद.
धन्यवाद. कुठं पुढं बघायचं आहे अजून व्हिडिओ.
तर विषय काय आहे, कोण आले भेटायला?
दाखवा की आजोबा आलेत, म्हणजे कराडचे काका आलेत आणि काकांच्या मिसेस आणि मुलगी आलेत.
आजोबा त्यांच्या,
तुम्ही आता आवडते, साहेब काही येणार नाहीत,
होय. आणि हे काय,
काही साडीच नाही हो, साडीच नाहीये म्हणून ओटीचं साहित्य काढलं मी आता. काय अचानक आल्यामुळं त्याच म्हणतात की आम्हाला माहित असतं, फोन केला असता बरं झालं असतं, ह्यांची तब्येत बरी नाही, उगाच त्रास द्यायला
हो अचानक आल्यामुळं नाही नाही तसं काय नाही म्हणून आमचं.
सांगितलं.
हो, अंगावर येतो.
तर आपला रायबा आणि इथं
हा.
ह्यो त्यांचा ह्यो भाजी.
आहे आपला बाजी. आणि ह्यांनी आलेले नाहीत कारण ह्यांचा ताप काय कमी नाही म्हणजे आलाय, पण आता थंडी वगैरे वाजायला लागल्या, मग काय सांगावं काय होतंय.
भाज्या इकडे ये.
आणि रायबाचे बाजीचे चाहते, बाजी भरपूर ह्यांना आवडतो. तर आज कोण कोण आले त्यांच्याबरोबर बघू शकता. तर ह्या दीदीला तुम्ही मागच्या वेळेस बघितलेलं, आज ते त्यांच्या मिसेसला पण घेऊन आलेत. <laughs> चल चल बाजीला बघायला.
गपरे, तुला का मस्ती आली का रे?
तर ताई तुमचं नाव?
मा- माझं वैदेही.
चला तिकडे.
हा हा, दीदीचं नाव?
वैदेही. विशाखा विशाखा.
माझा विशाखा.
हा विशाखा.
अरे हो, हे दोघांनी कसं सोडून
हम्म.
हो <laughs>
सांग बघू. हा,
रायबा कोण आले?
हम्म. नारळाचं झाड. आपण बोलूया.
दोघांनी पण ओळख ठेवली पण.
ठेवतायत तर विसरत नाहीत ओळख.
पण तिथं थांबाय म्हणजे
हे काय ह्यो लागला धडपडायला पाठवणार, ह्यो मला इकडे येऊन देणार.
<laughs> कसं वाटतंय बाजीकडे बघितल्यावर?
आता जरा बरं वाटलं,
छान वाटतंय होय.
बरी झाली ना तब्येत?
अजून जरा भकाळ आहे म्हणा.
नाही तर ती खाद्य पण आहे ना की म्हणजे बाबा फिटनेस मध्ये राहतेच चांगलं.
हम्म.
फिटनेस राहिला तर रायबाचं पोट असं ही व्हायचं, पण आता नाही, आता एक सारखं सुडोल झालंय.
नाही, हे व्हायला लागले.
आपण असं जवळ म्हणजे आणि दिसेल.
नाही आपण त्या बाजून जाऊया, ती दोन बघायला, टेन्शन नको.
हम्म. टेन्शन चाल. हम्म.
तर मी आजोबा ह्यांना दाखवून येते तिकडं गाई वगैरे.
हो, चालतं ते.
हम्म.
तर भरपूर आजोबांचा जीव. हा, तर ह्या बोलत होत्या की कालपासून यायला लागलेलीत, कधी एकदा बघतोय असं झालेलं.
हो, ते पडत नाही त्यांना. बघतोय झाले होय.
तर काल आपल्या ह्या रायबानं बाजीला मारलेला आहे.
ये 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 ये.
एकी रायबा
हम्म.
तो लागला धडपडायला हात तिकडे आणि ह्याला हे येणार.
पिल्या य एकी पिलू.
ये ये ये.
हम्म, छान आहेत हो,
तो त्याच्याकडे जाऊन देणार.
छान आहेत.
तर आजोबांचा लई जीव.
माझ्या पण मारायला लागला आणि
हम्म.
हा आता मारायला लागला, त्या अग्रेसिव्ह झाला, बरा झालाय म्हणल्यावर.
हम्म.
ए
बरं झालंय हो तेच ना.
आकुडती जागा आहे, आता बघूया करूया थोडंसं पगळ, म्हणजे दिवसभर इकडं आणि पुन्हा रात्रीचं आत ठेवायचं.
हं.
थंडी पण आहे ना आता.
आता
थंडी पण पडली आता हो.
उद्या ब्रह्मा बाबऱ्या जातील.
आणि त्याला सुचत नाही.
हां हां.
नाही सर्दी झाली थोडीशी,
तेच की.
हं.
मग आता ब्रह्मा बाबऱ्या जातील मग बघूया.
हो, नाही नाही, गार लागते ना.
ये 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 ग, ये. फक्त लात मार नको, लात नाही मारत माझी.
नाही
चला बघा आपलं.
अगं काय नाही, रिलॅक्स जा,
काय ह्याच्या
रिलॅक्स जायचं काय नाही.
भिवू नको.
ह्याची भीती नाही.
होय की होय चल.
तर आपल्या बाजीला आणि बाबऱ्याला तिघ जण आवर्जून बघायला आलेत आणि रायबा पण बघायला लागलाय, बाजी पण बघायला लागलाय. त्या दिसना झालेत.
विशाखा मी दिसेना हाय.
<laughs> हम्म
ये माझ्या, ये माझ्या ये ये मग.
दिसले.
हा.
हे कापरे.
तर अनिल शेट आले त्याच्या पायपाने आला, तर त्या पायपा इकले रे आम्ही. <laughs> आहे त्या बावडे असं का दिसायला लागले तरी म्हणले.
तर असा विषय आहे की ह्यो कोंबडा आपला जातोय सारखा भांडाय तिकडे पाणी टाकीजवळ, आणि त्याला काल तीन ते चार वेळा तू पण टपलायची ह्याच्यावर लय जण टपली. आणि हे भाद्रा शिड बघा आपले, त्यासनी खाद्य ठेवायचं आहे. आणि हे पिंट्या, ए पिंट्या, हे पिंट्या, तर ह्या पिंट्याचा का नाही विषय काय करायचा आहे, पंधरा दिवसात त्याची तब्येत करतो बघा पिंट्याची. जरा हा बघलाय पिंट्या लय हे वाटतं ॲग्रेसिव्ह. काल टेम्पोत असली उडी मारली त्यांना. हा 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 पिंट्या चिक्या पिंट्या देऊ. चला तर आता ह्या साहेबांनी काय केलं करामध्ये बघा, ट्रॅक्टरमधली सगळी वैरण वडल्या खाली आणि बसलाय खात. तुला लागा दम निघाला आम्ही पाकच रे. हा आहे ते का तिथे ठेवले ते वर तर बेस की मी म्हणत होता आमच्याच आहे त्या, मी वापर तर मिस्त्री म्हणले पायपा का वापरले नाही तुम्ही, कायच बोललो ना.
किती त्याला आणले त्याला
तर शेटला जरा चालवाय निघालोय, कारण की शेट जरा चार पाच दिवस झालं बसून आहेत, जरा चालवून आणावा म्हणजे फ्रेश पण होईल. आणि एक विषय आहे, लवकरच फेर काढणार आहे आता, म्हणजे आता फेर असं असणार आहे ते टाईम टू टाईम फेर असणार आहे ते साहेबांचं. जरा आपली जरा तब्येत पण ठीक नाही आणि काम पण आहे जरा चालू, एक तीन चार दिवसाची कामं पेंडिंग आहेत तेवढी करतो. आणि ह्या साहेबांच्याकडे आमच्या लक्ष देतो. आणि आम्हाला साथ द्यायला पहिल्यांदा झाली ती अनिल शेटकी, त्यानं मागं दावी धरल्या. म्हणलं असं जरा इसनीला धरून चालू आहे. आणि हा तू धरतोस का इसनीला? भ्या वाटते घेऊन नाही चालायचं. आणि काय शेट नात करते काय? चला येतो चालवून आता साहेबांनी मस्तपैकी. तर मला जायचं आहे आज भात्याला आणायला सासरवाडीला. आता बल्ली शेटला जरा बघितलं पाहिजे कुठं आहे, कारण की भात्यानं जवळजवळ पाच सहा दिवस झाले पेंडिंग आहे, आपल्याला वेळच मिळत नव्हता. आता बल्लीला हुडकून मला ट्रॅक्टर घेऊन गेलं पाहिजे भात्यानं आणायला. तर अनिल शेटच्या ठिबकच्या पायपा हातरायचेत, त्याला म्हणतो मी येतो मदतीला, येऊ का रे?
हा सर भात राहील मग सबला हुडकायची
आठ सर केवढी संपलायला लागणार आहे
इकडे नेली बाई लांब लांब सबला नाही करणार.
कसं आहे शेट आपलं हे. चला आता बल्लू आपला हुडाकला पाहिजे.
हो.
आणि फोन होय गेला असं वैरणीला बहुतेक.
लय असते. बारा वाजता आला म्हणजे उठला असेल जास्त आता उठला.
थांबता होतो मागं जाताना बघायचं साहेबांचं स्पीड, इकडं वर इकडं जाताना गडी निवांत रमत गमत आलाय, आणि आता जाताना धरलाय ऐकणं झालाय असा इसनील धरलाय, पळाय बघते साहेब.
चला आता डायरेक्ट वस्ती भेट्या. बल्लूदाला फोन लागतोय का बघतो. बल्लूदा बल्लूदा त्याचं नाव पडले बल्लूदा बल्लीचं. ए शेठ, ओ शेठ, चिक्या बघा इकडे मासा धरा गेला. हे चिक्या राहू दे, मासा धरची मिरची. आणि पाणी आटलं गेला का? हा पडेल शेठ. आता बांधले असल्या उड्या मारत होता शेठ. हो शेठ, चला तापला गडी. चला आधी बल्ली आहे का बघून येतो. तर आपल्या रानात तोड चालू आहे आणि तिथं कळालं की बल्ली आला इकडं वाढण्याला, म्हणून म्हटलं जाऊन बघावं, कारण की बल्लीला घेऊन जायचं आहे येडे मच्छिंद्र येते सासरवाडीला. आणि बल्ली आहे बघा, आणि त्या गाडी कुठनं खाली घेऊन गेला आहे. हा इथनं तरी म्हटलं आता बल्लीला घेऊन हिताने डबल यायचं आहे, इथनं वाड घेऊन जायचं आहे. चला अरे तब्येत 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 वाट लागली तब्येतीची पाक, तरी पण सुट्टी नाही. अजून काय असं वरण टाकायची. चला साहेबांची गाडी घेतो आधी. कसं आहे तेवढं ओझ घेऊन आला बा गाडीवर. भल्या किती किती सालातली रे गाडी? गाडी किती सालातली? शोरूम कुठली गाडी आहे? Four stroke Kawasaki Bajaj. चल ये वर ये. इथनं येईल का आता वाड्याहून? इथं चढ आहे बघा साहेब. आईच्या गावात आईला लय का वज वडते गाडी. आवरेज पण देते ना. ऐंशी किती सत्तर.
सत्तर पंच्याहत्तर असं लावले जास्त तिच्या वयाच्या मानाने.
एम एच बारा एल सेहेचाळीस झिरो तीन. मॉडिफाय केल्या गाडीला जोरात दिसणार
लर्निंग लर्निंग ते मोडे बाय मालक करायची आली ते आता.
आहे. बरं जायचं येड्याला तर आधी इथं यायचं आहे ट्रॅक्टर, तर आधी इथं यायचं आहे ट्रॅक्टर घेऊन वाडा आधी घेऊन जाऊया, मग येड्याला जाऊया, नाहीतर आधी
ट्रॅक्टर न्यायचा आहे का? ते बरं तुम्हाला तुम्ही काय इकडे घेतलं?
होय.